मगाशी म्हणला करायचंय.
नाही नाही, ह्यांचं नाही लगीन करायचं. काय नाही पडते आता ह्यांच्याशी लग्न करून टाक.
हा.
हो, सगळं मामा बिमा तयार आहे, बामण काका तयार आहे, सगळं तयार आहे, काय अडचण नाही.
बामण काका तयार आहे.
हरिभक्त बरं आहे. गुलाब हैवाने या भावी भक्तांनी लग्न झालंच पाहिजे यासाठी एकशे एक रुपये मानधन दिलेलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. लगीन करायचं.
हो.
हो, आता काय माहितीये का, अनेक वेळा मी ती
बरं असं करा, मुलीचे मामा दोन बसले तर मुलाचा मामा उठवा.
आई उठते, तो काळजी करू नको, मला पोराला विचारू दे. तुझं नाव काय बाबा? हा, ऋतिक रोशन. ठीक आहे, असू दे. तू ऋतिक तर ऋतिक, हे ऐश्वर्य आहे, काय अडचण नाही. हो, तुमचं लगीन करायचं आहे, घरच्याची परवानगी आहे ना? आहे का? घाबरू नको, मी आहे ना. गाव इथं जवळ आहे ना? किती लांब आहे? मग रडाय काय झालंय तुला? रडू नको, अरे घाबरते कशाला? अरे लग्न होईना ते म्हणून रडते ती. तू लईच घाबरल्यावर दिसतोय. असं बघू नको, हा जोर बॉडी आहे तुझी, बॉडी जाम फिट आहे, काय अडचण नाही. हा, तुझं लगीन करायचंय असं तुला पोरगी पसंत आहे का? असली तुला मिळायची वीर का? असू दे, होय म्हण, होय म्हण, होय म्हण, होय म्हण, होय झालं, तयार आहे. आता एक काम कर, आता काकाला उठवण्यापेक्षा मीच डायरेक्ट सगळा विधी बोलतो.
काय करू? नाही, काकाला उठवा आणि त्यांचं पण काकाला बाशिंग बांधू द्या.
नाही नाही, मीच विधी बोलतोय. तू एक काम राहू दे, पहिला विधी कर. हो का? हो ना, इकडे पुढे पुढे, ही हात पुढं करा, ही हात पुढं करा. ही हात जेवताना असतो, ही हात सकाळपारी. अहो हात पुढं करा की कोणता करू हो. या हातात पंचपाळा समजायचं, हे हळद कुंकू बुक्का गुलाल इबीत हे आहे असं समजायचं. ह्यो गणपती बाप्पा. काय तुम्ही महा म्हणलं काय ह्याच्यावर एक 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 व्हायचं, हे कळलं का? हा, हळद कुंकू म्हणलं इकडून सुरुवात करायची. महा म्हणलं का एकदा व्हायचं, महा म्हणलं की एकदा व्हायचं. लक्षात आलं? ए पोरी तुला बी कळलं, ह्याला शिकवले तसं तुला.
हो. कसं?
अ, हळद कुंकू बुक्का हे सगळं तू व्हायचं, तुला माहित आहे सगळं.
हम्म.
तुझं पहिले लगीन झालं नाही ना?
नाही.
मग ठीक आहे, ठीक आहे. हा वागा तो आता. ओम श्री गणेशाय महा. वा, हरकले पटलंय तुला, तू बी तसं कर. ओम श्री गोपाल कृष्ण भगवान आता एक ठोका देईल बघा, फारा भरा भरा भरा.
कसं काका करायचं?
मी त्या काकासारखा लई गरीब असं बामण नाही, मी लई विचित्र बामण. खाली बसून घ्या, बस खाली, घाबरू नको. अरे ह्याला भेटतो का काय? बघा हे लईच घाबरलं. बसा खाली, बसा. हो हे नवरीच्या पाना का नवऱ्याच्या पाना असं बसवलंय ए इकडे गणपती, इकडे धरून बस.
काकाच्या बाण. तुम्हीच म्हणला की हे वाटी वाढायची.
नाही नाही, वाटतं इकडे जाऊन कर. गणपती बाप्पा खाली आले, चालू करा आता तो.
काय कळतंय का? ए पुढं पुढं
हो
घ्या. ओ दोन मामा या लवकर लवकर या, पडले दोघं या.
मामा या.
या मामा. अहो तुम्ही का घाबरता? या मामा, या लवकर, या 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 पटा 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 पटा. उठा उठा. काय नाही दुसरं कोणी उठू नका, तुम्ही उठा मामा. एक उठा, तुम्ही नवऱ्याचा मामा आहे, बाशिंग बाजा. ओ आम्हाला पुढं कार्यक्रम करायचा आहे, फास्ट लग्न करणार आहे आणि आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. बांधाव तुम्ही मामा व्हा. हाय रे तर मामा आलाय, काय अडचण नाही. बांधा लवकर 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 बांधा. ए बांधू दे पोरा, ए पोरा आता मार खातील बा, माईक फेकून मारीन. होतंय लगीन चल. हा बांधा घेऊ. कधी व्हायचं होतं तुझं लगीन? कसा तर पिवळा व्हायला लागलाय बघी, हरकलाय. हा उगा हेच लगीन व्हायचं ते आता. आता उगा कसा आहे, कसा तर चाललाय डाव. हे काम करा, अक्षताचं टायमिंग फक्त दोन मिनिटं राहिलेलं आहे. तरी गावकर मंडळी, पाहुणे मंडळी, आप्त मंडळी, ज्यांना कोण अक्षता टाकायला तरी दोनच मिनिटात हजर राहायचं आहे. तांदूळ सर्वांना पोचलाय का? नसला तर
नाही पोचले तर दगड घ्या आणि बामणाला हाना.
ए खऱ्या बामण काकाला हाना, मला सोडा. हा होय, तसं व्हायला नको. डायरेक्ट ए वरा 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 वरा. ओ मामा लवकर. आणि मंगलाष्टका काय पाच पाच होणार नाहीत, एकच मंगलाष्टका होणार आहे.
आंतरपाठ धरा.
अंतरपाठ हीच असते का? का तुमच्याकडे देता? काका द्या, काका द्या. नाही नाही, हीच आहे. राहू राहू दे, राहू दे. आता मी सांगतोय, तिने गळ्यात टाका, गळ्यात मस्त गळ्यात टाक. मी सांगतोय तसंच उभं राहायचं, कारण आपण लय हुशार ब्राह्मण आहे हो. आता आतापर्यंत लय लग्न. हा, ए, उभं राहा, उभं राहा. वाजवा. ओ मामा इकडे उभं राहा. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं.
ए बामणा इकडे ये.
काय झालं?
न तुला कुणी रे बामण केला?
मी ब्राह्मणच आहे. काय झालं?
तू बामण नव,
अगं नाही झालंय काय सांग, झालंय काय सांग फक्त.
मला बामण वाटत नाही. तुझ्या कुणी लग्न लावली होती?
आमच्या पिढ्या पिढ्या चालत आलेली परंपरा आहे अशीच.
अशीच लग्न लावली का आतापर्यंत?
हे नवरदेव, तू नवरी.
आणि इकडे कोण तुझं?
तरी म्हणलं मामा टाळाला पुढं का आलाय? अरे वा का इकडे वा. तरी म्हणलं मामा सोडा राव तुम्ही इकडे. नवरदेव तो आहे, तुला काही कळतंय का? इकडे ये. राव स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोर.
ऐ!
सरळ बघायचं, सरळ इथं नंद काढला तिकडे बघा बघा मामा.
मामा बघा आणि मामी बघा,
काय अवघड आहे. तू तर तू उभा राहा. आता तू गडबड करू नको.
तुम्हीच करताय.
काय सुद्धा गडबड करू. ए भाऊ ना इथं बघा बघा, तुम्ही तांदूळ घेऊन टाकू नका तिकडे आणि तुम्ही वरनले बघू नका. हा तू या. ओके आता बघा. स्वस्ती श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं. हो हो हो.
हो,
लग्नात पळून जाण्याचं कारण
आईनं बोलवलंय.
आईने आताच बोलवलं तुला काय? ए मावशी
आई म्हणली चार हिताच्या गोष्टी सांगते आणि तुला लग्न झालं का नवरा नवरी पाया पडा आलं का नाही? हा,
काय?
नवरा नवरी पाया पडायला लागला नाही, फिरायला जायला पैसे देते.
ए इकडे. आईने आतापर्यंत पैसे दिले नाही, इकडे पळू.
दिलं का नाही?
ए इकडे इकडे. आईने बरं काय ते काय म्हणलं माहिती का तुला? तू लग्न होऊन पाया पडा गेलो तुला पुरून घालते म्हणलं.
ए!
येत मधनं हलाय नाही बघा, हे तो गपचूप उभा राहा. आता शेवटची मागायला असते लय तो टाइम खाल्लो तो.
नाही नाही.
आली लग्न गटी समीप नवरा घेऊन यावा घरा. श्री लगीन करायला नको, गुलू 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 बोलतोय. कशाला आवडली आता भारी हे म्हणतोय आवडली भारीच आहे. आता हलायला नाही सांगतोय, गपचूप उभा राहा. हा आता शेवटची शेवटची.
हा,
आली लग्न गटी समीप नवरा घेऊन यावा घरा. अरे एवढी लग्न केली पण असलं फाजील लगीन मी कधी बघत नाही.
काय झालं?
आ- तुला काय डोकं आहे पोरा? तू कुठल्या गावचा आहे?
आम्ही मसोबाच्या पाया पडायला चाललोया.
इकडे बस बाय पाया पडला, इकडे माघारी. हा
नाही कसं आहे ह्यांच्यात कसं आहे माहितीये काका, लग्नाच्या अगोदर नवरा नवरी मसोबाच्या पाया पडलं जातं.
तू इकडे, तू इकडे, तू इकडे इकडे. ए पोरी इकडे. हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो, हिच्या लग्नाचा बँडबाजा वाजतो.
वाजतो गाजतो वाजतो गाजतो वाजतो गाजतो वाजतो गाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो, माझ्या लग्नाचा बेंड बाजा वाजतो.
लग्नाचा बेंडबाजा वाजतो, हिच्या लग्नाचा बेंडबाजा वाजतो.
मैत्रिणीनो करवल्यानो या ग या तुम्ही या ग या, मैत्रिणीनो करवल्यानो या ग या तुम्ही या ग या, मैत्रिणीनो करवल्यानो या ग या तुम्ही या ग या. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद लावा. उद्या जाईन मी माझ्या गावा, माझ्या अंगाला हळद.
उद्या जाईल हिच्या गावा, हिच्या अंगाला हळद लावा. उद्या जाईल हिच्या गावा, हिच्या अंगाला हळद लावा.
नटवा मला घालून साज,
मला घालून साज,
होईल माझं लगीन आज.
माझं लगीन आज.
नटवा मला घालून साज, होईल माझं लगीन आज. येईल ग येईल ग येईल वाजतात नवरा, येईल ग येईल ग येईल वाजतात. बाय बाय धरील ग धरील ग धरील याचा हात. वाजत गाजत निघल वरात, प्रेमान निरोप द्यावा ग. वाजत गाजत निघल वरात, प्रेमान निरोप द्यावा ग. उद्या जाईन, कारण तुम्ही म्हणताल की ही लगीन कसं आहे, म्हणून अव हळद वाटुनी वाटीला पाटा, हा अवगुणाचा नवरा मोठा. आहो नागवा नवरा नागवी नवरी, दोघे बैसली चराचरी. नागव्या नवरीनं नवरा नेसला, नागव्या नवरीनं नवरी विडली. आता लग्न सोहळा पार पडला. आता कार्यक्रम कशाचा? नाव घ्यायचा. ए गिर
ए बरोबर आहे, नाव घेतलं पाहिजे, नाव घेतलं पाहिजे लवकरात लवकर.
गिर नाव इकडं
ए अरे तर बोलू नकोस, नाव घे लवकर. हवा लेडीज फर्स्ट.
जरा पुढे ये की.
पुढे घाबरते जरा अजून.
आमच्या आईने सांगितले
आणि काय सांगितले?
नवऱ्या संग कसं राहायचं सांगू का?
चांगलं राहायला सांगितले. तू फक्त नाव घे, नाव घे, घे नाव घ्या.
घेऊ का ना? आमच्या आईने सांगितलं
काय
केळीचं पान,
ह्याच्या बी बाण सांगितले नारळाचा फळ बाप्पा.
ए,
मग कशाला असलं बोलतेस तू? नाव घे.
अहो केळीचं पान टरा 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 फाटलं.
नाव आहे हे केळीचं पान टरा टरा फाटलं.
मग तुम्हाला काय वाटलं? केळीचं पान टरा टरा फाटलं.
अक्षय कुमार आहे.
काय नाव आहे? ऋतिक रोशनच्या तोंडाला माकडाने चाटलं.
पुरुषाच्या इथे इज्जत कमी केली. पाहुणे तुम्ही एक नाव घ्या, नाव घ्या. मला येत नाही व. काय बोलतोय? घे नाव का मी शिकू.
मारुतीच्या मंदिरात फरशा टाकल्या वाकून.
काय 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 ते राहू दे, येत नाही त्याच्या नादाला लागू नको. मग मी सांगते तसं घे, घे घे, मी नाही सांगते तसं घे, घे मी म्हणतोय तसं घे. हे गावात तालुका काय? आता नाव घ्यायचं आपण जवळच आहे समजायचं. उस्तुरी गावात
उस्तुरी गावात
गाव माझं महादेववाडी आहे ना?
गाव माझं महादेववाडी.
महादेववाडी इथं किती लांब आहे? उस्तुरी गावात, उस्तुरी गावात मोठे ना म्हणजे मोठे बोल.
उस्तुरी गावात उस्तुरी गावात उस्तुरी गावात
उस्तुरी गावात गाव माझं महादेववाडी.
गाव माझं महादेवाडी.
ही माझी बा हेजी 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 ही माझी बायको म्हण की, तुझी म्हण की.
ही माझी बायको.
उस्तुरी गावात गाव माझं महादेववाडी, ही तुझी बायको, ही तुझी बायको,
उस्तुरी गावात गाव माझं महादेवाडी. तुझी बायको तुझी बायको
कोणाची? ही तुझी बायको. ह्या बसलेल्या पाहुण्याच्या म्हशीची रेडी. म्हण म्हण बसलेल्या पाहुण्याच्या म्हशीची रेडी.
बसलेल्या पाहुण्याची.
बरं झालं की. ए पुरी आता एक काम कर, तू जाऊन पाया पडून तू जा बघ, आता आम्हाला कार्यक्रम करायचा आहे. जा लवकर पड पाया जा.
करायचं ना? अहो शेज मंडपी दोघीची दोघी, एका जनार्दनी नाचती भोगे.
मित्र मंडळी जमलेले तुम्ही या हो या, तुम्ही या हो या. मित्र मंडळी जमलेले तुम्ही या हो या, तुम्ही या हो या. आता निघाली ही जगावा ही अंगल हळद लावा. आता जाईल ही जगावा ही अंगल हळद लावा.
ए मित्रमंडळी जमलेली तुम्ही यावया तुम्ही यावया, ही निघाली हिच्या गावा हिच्या अंगाला हळद लावा. आता निघाली हिच्या गावा हिच्या अंगाला हळद लावा.
आता निघाली हिच्या गावा अंगाला हळद लावा. आता निघाली हिच्या गावा अंगाला हळद लावा.